जय बाळा मित्रांनो, आज शनिवार पंचवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. आज शनिवार आटपाडीचा शेळ्या मेंढ्याचा बाजार. तर चला बघूया आटपाडीचा शेळ्या मेंढ्याचा बाजार व त्यांचे दर व त्यांची माहिती. चॅनलवर नवीन असा लाईक करा, फॉलो करायला विसरायचं नाही. हे कांडका एकच नंबर आहे राव. बेस्ट दाढे बिडे गाड्याला, दाढे बिडे दा एकच नंबर दाढी गाड्याला. मालकाला दाढी नाही पण बोकडाला दाढी आहे. आ बेस्ट. किती चांगलं आहे बाबा बोकडात? किती सांगितलं?
त्याचं पंचेचाळीस.
आ पंचेचाळीस हजार रुपये सांगताय बघा.
पंचेचाळीस.
बोकडा रंगो बिंगवून मस्त आणला बा गडी. ऐकण्या सुद्धा म्हणजे याला रंगवून आणला. पंचेचाळीस हजार रुपये सांगताय बोकडा. ए बाबा, गाव कुठलं?
लाटवडे.
हा
लाटवडे, कोल्हापूर.
को- कोल्हापूर आहे का? बेस्ट. कोल्हापूरकडनं आलाय बघा. म्हणजे आपल्या आटपाडी बाजारात कुठनं कुठनं व्यापारी शेतकरी येते ते बघू शकता. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी आहे, शेतकरी.
शेतकरी आहे का? घरी आहे ते का अशी जेव्हा नरबीर आहे का?
आहेत, माप आहेत, पासात आहेत.
तरी गिरायकाला घरी काय देणार का?
देणार की.
हा, सांग मोबाईल नंबर.
नव्वद प- नव्वद एकवीस तेहतीस नव्वद तेरा.
नाव सांग तुझं.
सौरभ धनगर.
इकडे बी शिळीत चांगली आहे बघा, बघू शकताय. दाता बिताला बघा जरा कशी आहे काय जरा. कशा आहे दाताला का मा- काका व?
दाताला जुळले आता.
जुळले दाताला, दाताला जुळले. किती सांगितलं दोन्हीचं या?
दोन्ही पंधरा हजार सांग.
जोडीचं पंधरा हजार रुपये सांगते. कासाला बी शिळी चांगली आहे बघा, मस्त आहे शिळी. नर आहे माझ्या बोकड काय खाली बोकड आहे बघा.
नर आहे, नर आहे.
जोडीचं पंधरा हजार रुपये सांगते बघा. येताला किती आहे मामा? येताला किती आहे? यात किती आहे?
चौथा आहे, चौथा.
चौथं यात आहे. पंधरा हजार रुपये सांगते. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी, शेतकरी.
शेतकरी. नाव सांगा तुमचं.
प्रकाश रामू लेंगरे.
गाव कुठलं?
लेंगरेवाडी.
तिथलाच आहे वय? आटपाडी तालुका. शेतकरी आहे, व्यापारी ना? हा, घरी आहे का अशी पिलं?
आहे की.
जरी गिरायक आलं काय तर द्या ना घरी. हा, हे शिळी आहे बघा चांगली. करडबे शिळी सारखीच झाली दिकणे पाणी करडबे आहे ते बघू शकताय. कासा बिसाला शिळी चांगली आहे. हे पिल्ल बे दोन झाले ते बघा. यात किती वा शिळीच?
ही दुसरा आहे.
दुसऱ्या आता काय पिल्ल काय ते दोन?
बोकडा आहे ती.
दोन्ही बोकडं झाली का? किती चांगली शिळीच?
तिच्या साडे पंधरा.
साडे पंधरा हजार रुपये सांगते. किती यात किती आहे?
दुसरं.
दुसऱ्या यात आहे बघा. दोन बोकडं झाले ते साडे पंधरा हजार रुपये सांगते ते. बाबा, बाबा नाव सांगा तुमचं.
आनंदा पाटील.
गाव कुठलं?
आटपाडी.
आटपाडीतलं आहे व्हय? हा, बेस्ट बेस्ट. बा तरी गिरायकाला तर मागं मोर करून देणार का?
होय होय होय.
पैसे आजीला देणार का तुमच्या जवळ?
आज दोघाचं बी.
हा हा का असं बेस्ट बेस्ट मांडला मांडला बघा. बर, दोघाचं मी परपंच आहे दोघाचा आहे. पैसे बाबा म्हणतात पै- शिळी विकली का पैसे आजी पैसे देणार म्हणते, म्हणजे शिळी लगेच विकते. हे बघा इकडे हत्तीच्या मापाची शिळी आहे, मस्त आहे बघा शिळी. हे पाया बिया त्याचा चाळ बिळच बांधून आणलं. माल काय पायात काय चाळ नाही तर शिळी आहे पायात चाळायचं बघा. माल काय पायात चाळ नाही. ए बाबा, किती शिळीचं?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस.
अठ्ठावीस हजार रुपये सांगतोय बघा. शिळी बी आहे त्या मापाची. गाब किती महिना गाब आहे?
एक महिने हे झाले.
एक एक महिना यायला राहिलाय. बेस्ट, आता महिना राहिलाय म्हणते ते यायला. बेस्ट. यात किती आहे?
तिसरे.
जात कुठली याची?
ते देशी.
देशीमध्ये आहे का? हा, बेस्ट आहे बघा. किती सांगितलं म्हटलं? पैसे सांग, पैसे किती सांगितलं?
बावीसला मागते दिलं.
बावीस हजार रुपयाला मागते. किती आलं तर द्यायचं तुला? किती आलं तर देणार आहे?
पंचवीसला सव्वीस.
पंचवीस सव्वीस आलं द्याय. मोबाईल नंबर सांग.
हां, double seven six zero one six zero two nine zero.
नाव सांग तुझं.
Chadchan.
गाव कुठलं?
Chadchan.
च- च- नाव नाव तुझं?
Pujari.
हा, असं आहे बघा. म्हणजे या पर्याय काय तू जरा? हा, त्यामुळे जरा गाड्याला बोलायचं मला जरा. तरी असं आहे बघा नंबर, तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. बोकड चांगला आहे बघा. बघूया आपण जरा किती म्हणते ते काय जरा. आजोबा आल्या तर चांगलं होटबीट रंगून पान खाऊन बाबा आल्या, म्हणजे म्हातारीने लवकर पाठवला काय. आता किती चांगलं बोकडाचं वा? बोकडाचं किती सांगितलं?
अठ्ठावीस, अठ्ठावीस.
अठ्ठावीस हजार रुपये सांगते बघा. बोकाड आहे मस्त आहे बघा, बेण्याला चांगला आहे बोकाड. किती आहे? अं, वर्षाचा आहे का कमी आहे?
दीड वर्ष.
दीड वर्षाचा आहे का? अठ्ठावीस हजार रुपये. गाव कुठलं?
गादेगाव.
गादेगाव आहे वय. नाव सांगा तुमचं.
रामचंद्र बापू कोळेकर.
हा, मोबाईल नंबर काय नसेल तुमच्यापाशी. शेतकरी आहे ना? शेतकरी घरी आहे काय अशी पिलं बिलं?
हा. नाही, आता ते कमी करत आणले होईना आपल्याला गुढी.
नव आहेत वय. मेंढरा आहे काय? मेंढ्या बिंढ्या नाही का? म्हातारी आहे का?
हाय, समजायचे समजायचे.
म्हातारी म्हातारी. आता बोकाड इकडे पैसे कुणाला देणार? म्हातारीला का पोरासनी?
बायला, बायला.
बायला देणार वे. म्हातारी आण द्यायची नाही पुन्हा.
नाही दिलं तर ती बाई घालेल ना.
त- त्यानं शेंडा लाल केला बाबानं. अगं बाई, अगे नाट करते. हा, कसं टाळे मारतो या. अशाच नवनवीन बनवण्यासाठी नामदेव गारेगार चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा. चॅनल नवीन असेल लाईक करा, फॉलो करायला विसरायचं नाही. जय बाळू मामा.